नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. एकनाथ शिंदेच्या विजयी आमदाराची अडचण वाढणार. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्राच्या जनतेने महायुतीला कौल दिला आहे, पण विधानसभेच्या निकालानंतर विरोधकांनी ईव्हीएमवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत, तर काही मतदारसंघात फेर मतमोजणी मागणी होत आहे. या सर्व घडामोडी असून असताना आता एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे विजयी उमेदवार अब्दुल सत्तार यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे, कारण सत्ताराविरोधात आता कोर्टात याचिका दाखल झाली आहे. त्यामुळे अब्दुल सत्तारांची अडचण वाढण्याची शक्यता आहे. सिल्लोड विधानसभा मतदारसंघात अब्दुल सत्तार यांनी प्रतिस्पर्धी सुदेश पांडुरंग बनकर यांचा 2420 मतांनी पराभव केला आहे. पण या निवडणुकीदरम्यान सिल्लोड येथील सामाजिक कार्यकर्ते महेश शंकर पिल्ली व पुणे येथील डॉक्टर अभिषेक हरिदास यांनी अब्दुल सत्तार यांच्या नामनिर्देशन पत्र सोबत सादर केलेल्या शपथबद्ध शपथपत्रावर मतदानपूर्वीच लेखी आक्षेप सादर केला होता. परंतु सदर आक्षेपावर निवडणूक आयोगाने अद्याप कोणतीही कारवाई केलेली नाही, कारण शपथपत्रात खोटी, भ्रामक व दिशाभूल करणारी माहिती देणे लोकप्रतिनिधी अधिनियम 1951 कलम 125 नुसार गुन्हा आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? अब्दुल सत्तार ही अडचणीत येतील का? तुमचं मत, तुमची कमेंट आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.